खूप साठवलं, खूप कमावलं, माझं माझं म्हणत आयुष्य घालवलं, पण शेवटी मागे उरतात फक्त आणि फक्त दुसऱ्यांना दिलेले दोन शब्द. मोठ्या गाड्या, मोठे बंगले इथेच सोडून जायचं आहे. ज्यांच्यासाठी धावलात आयुष्यभर त्यांना फक्त आठवणीत राहायचं आहे. गरज असताना न दिलेली साथ आणि घेतलेला हातात हात पुन्हा कधीच भरून येत नाही. गेलेली वेळ कधीच परत येत नाही. कधीतरी कोणाचे अश्रू पुसून बघा, कोणाच्या तरी चेहऱ्यावरचा हसू आणून बघा. श्रीमंतीची व्याख्या तेव्हाच कळेल जेव्हा कोणाचं तरी मन तुम्हाला दुवा देईल. माणसं जिवंत असताना किंमत करा, गेल्यावर हार घालण्यात काय अर्थ आहे. प्रेम द्यायला वेळ लागत नाही, पण दिलेली जखम मात्र अनलक्ष्य आहे. तक्रारी तर रोजच्याच आहेत. आज थोडे आभार मानून जगूया. उद्याचं कुणी पाहिले? आज माणूस म्हणून माणसासाठी जगूया. तर खरंच हेच वाक्य मला आठवलं. म्हटलं चला, प्रतीक्षेची इच्छा होती बाहेर जायची. तिला का नाही थोडं म्हणजे एक महिना दीड महिना झालं की काहीतरी चेंजेस हवंसं वाटतं, म्हणजे कुठंतरी जावंसं वाटतं किंवा काहीतरी नवीन करावंसं वाटतं. तर होता वेळ थोडासा, तर म्हटलं चला, साहेबसुद्धा घरी होते, 4-5 वाजले होते, पण म्हटलं चला संध्याकाळचा फेरफटका थोडासा मारूया आपण पण. म्हणून सायंकाळच्या वेळी थोडंसं मोरया गोसावी गणपतीच्या तिथं आम्ही काय केलेलं आहोत, बाहेर आलेलो आहोत. तर तिथं खरंच खूप छान मनमोहक वातावरण आहे, कारण तिथं एक तीर्थक्षेत्रसुद्धा आहे आणि फिरण्यासाठी बागडण्यासाठी मुलांना गार्डनसुद्धा आहे. त्याचबरोबर शहाण्यांसाठी म्हणजेच मोठ्यांसाठी काय आहे, थोडंसं व्यायाम करण्यासाठी सुद्धा आहे. म्हणजे जसं की बाहेर गेल्यावर आपण थोडंसं शांत निसर्गरम्य वातावरण बघू असं सुद्धा आहे आणि त्याचबरोबर आपण थोडीशी एक्सरसाइज वगैरे करू असं साहित्यसुद्धा तिथं आहे. खेळण्याचं, एक्सरसाइज करण्याचं, बागडण्याचं, बसण्याचं ठिकाण सगळं इथं आहे. आणि त्याचबरोबर मनाला हवी असते ती एक समाधान, शांतता, तीसुद्धा त्याच शेजारी मंदिर आहे म्हणून आहे. तसंच बाहेर आलं की थोडंफार आपल्याला छोट्याशा भुकीचं खायलासुद्धा इथं भेटतं. तर म्हटलं चला मग आपण जाऊया थोडंसं, म्हणून आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर इथं खूप म्हणजे सगळीकडे प्रत्येक म्हणजे एक एक झालं की एक एक बघ.
आहे आणि त्याची उत्सुकता आपल्याला खरंच हे खूप मोठं बघितलं की दुसरं काहीतरी मोठं बघावंसं वाटतं आपल्याला, दुसरं काहीतरी वेगळं बघावंसं वाटतं आपल्याला. जसं की पहिलं बघितलेले आहेत आपण, त्याला काय म्हणतो, अस्वलासारखं जे आहे ते बघितलेले आहेत. इथे थोडंसं फोटो सेशन केलेलं आहे. प्रतीक्षाला आज खूप म्हणजे हे होती, एक्सायटेडमेंट होती, म्हणून तिनं आज थोडेसे फोटो काढले, थोडासा ब्लॉग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ बघून तुम्हाला कळेलच ती काय काय करत आहे आज. तर इथं सुरुवातीला आल्या आल्या गार्डनमध्ये गाय आणि वासरू होतं, जे की ममतेचं उदाहरण आपल्याला देतं. दुसरं म्हणजे नाव सांगता येणार नाही, ते अस्वल होतं. तिसरं म्हणजे लगेच आहे ते मोठे मोठे इथे हत्ती आहेत आणि ते हत्तीसुद्धा खूप म्हणजे ते सुद्धा एक बघण्यासारखं, म्हणजे आपल्याला नवीन मोठे मोठे प्राणी बघायलासुद्धा खूप, जसं की आपण प्राणी संग्रहालयामध्ये कशासाठी जातो तर फक्त आणि फक्त प्राणी बघण्यासाठी. माझा आवाज खूप बदललेला आहे कारण मला सर्दी आणि माझा घसा जो आहे ना तो बिघडलेला आहे, त्यामुळे मी या 4-8 दिवसामध्ये व्हिडिओसुद्धा खूप कमी टाकत आहे, कारण आवाजच व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे म्हटलं नको. आणि व्हिडिओ शूटसुद्धा मी केलं नव्हतं, पण जो होता गॅलरीत व्हिडिओ तोच मी काल पण शेअर केलेला तुमच्याशी आणि आज पण तोच केलेला. ज्यावेळेस आपण फक्त फिरण्यासाठी जातो ना त्यावेळेस थोडीशी एन्जॉय करतो आपण, आणि ज्यावेळेस आपल्याला काहीतरी म्हणजे जसं आपण देवदर्शनाला जातो ना त्यावेळेस फक्त आपण देवाचं दर्शन घेतो, जे की तिथे करायला पाहिजे तेच तिथं आपण करतो. जसं की दर्शन घेणं, पूजा वगैरे करणं, थोडंसं शांततेत बसणं आणि येणं. तसं ज्यावेळेस फिरायला जातो ना त्यावेळेस थोडंसं आपण एन्जॉय म्हणून फिरतो आणि थोडंसं सगळ्या गोष्टीचा आनंदसुद्धा आपण घेतो.
काय कर, खराब झालाय. हा.
फोटो प्रत्येक जागेवर आपल्याला काढावा असा वाटतो तो फोटो. फोटो का काढायचा तर फोटोमध्ये आपल्या जुन्या आठवणी जपून राहतात आणि त्या आठवणी बघून आपण थोडंसं एखाद्या वेळेस आपण हे जरी नसलो, आपला समज आपण नाराज असलो, आपल्याला काही टेन्शन आलेलं असलं, अगर आपण कशाच्या ताणात असलो तर एखाद्या वेळेस तीच आठवण बघून आपण थोडंसं खुश होतो, आनंदी होतो आणि थोडंसं मनाला दुःख थोडंसं विसरूनसुद्धा जातो. बऱ्याच वेळेस असं आपल्याला होतं. तुमच्यासोबतसुद्धा असं काही घडतं का? तर घडत असेल तर मलासुद्धा सांगा तुम्ही अशा वेळी काय करता आणि तुम्हालासुद्धा फोटो वगैरे कशासाठी काढायला आवडतात. मला तर वाटतं एक ही आपली मेमरी आहे, जी आपली गोड गोड आठवणी असतात त्या आपल्या जीवनातल्या आपण साठवून ठेवत असतो. त्यासाठीच पहिलं तर काही नव्हतं असं अवेलेबल, पण आता आहे तर आपण त्याचा फायदा घेऊया. कारण आजकाल प्रत्येकाजवळच फोन आहे, प्रत्येकाजवळच थोडंसं सोशल हे सुद्धा आहे, त्यासाठी आपण त्या सगळ्या आठवणी आपण जपूनसुद्धा ठेवू शकतो. हे बघा, थोडंसं म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं इथे एन्जॉय करत असतो आणि प्रत्येकाकडं बघितलं तर आपल्याला इथं थोडंसं चार व्यक्तीमध्ये, चार माणसामध्ये ज्यावेळेस आपण असतो ना, त्यावेळेस प्रत्येक जणाचं थोडंसं अनुभव आपल्याला वेगवेगळे सुद्धा बघायला भेटतात आणि प्रत्येकजण कशा प्रकारे एन्जॉय करतो. घरामध्ये काय आपण नेहमी जरा जास्त रोजचा तोच दिवस, रोजची तीच जागा, रोजची तीच कामं, त्यांना आपण बोर होतो आणि आपल्याला थोडंसं सारखं सारखं म्हणजे कंटाळवाणी होतं. त्यासाठी आपण असं बाहेर जाऊन थोडंसं एन्जॉय केलं तर आपण फ्रेश होतो.
पटकन.
छान व्ह्यू आहे. इथं खाली मस्त फुलं पडलेले आहेत. ते खाली नाही, ते माहित नाहीये.
हा मोर आहे, मोर.
खूपच छान आहे इथं, खूप सुंदर, मस्त आवडलेले.
अगं पण चालू नव्हता वाटतं. ते तिकडं तिकडं बदक आहे.
वाव, ते बदक नाही, वेगळंच काहीतरी प्राणी.
अगं गिधाड आहे वाटतं. काय बदकच दिसतंय का?
आणि असे खाली मस्त पैकी फुलं पडले. फोटो काढ का असा.
ते केसाची वळणच नाही चांगलं.
तिकडून तू कर ना.
जमते का तुले?
हो, सांगतो पण.
कसले कडू हे
कुठे आहेत ग?
आहे ना हा थोडासा.
कशासाठी पण?
देव भीती वाटते.
सोडूच तोंड.
शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व नक्षीकाम म्हणजे जर सर्व जे जे आहे ना ते सुद्धा इथं केलेलं आहे. म्हणजे लहान मुलांना बघायला, दाखवायला, त्याचबरोबर गार्डन वगैरे सुद्धा खेळायला आहे. त्यामुळे इथे भरपूर सारे लोक येतात. तर बघा इथं किती गर्दा होत आहे, म्हणजे वरचीवर वरचीवर जसा जसा दिवस मावळत जाईल ना तशी तशी इथली गर्दी खूप वाढत जाते आणि 4 वाजल्यापासून जास्त गर्दी असते इथं. तर बघा किती छोटे छोटे मुलं जास्त खेळायला आलेले आहेत इथं. आणि मुलांना असा मैदानी खेळ हा असायला हवा, कारण आजकाल मैदानी खेळ आणि असा मोकळेपणा, मुलांचा जो खेळण्याचा मोकळेपणा आहे ना तो हरवलेला आहे. कारण घरातच बसा, शाळेतून आलं की अभ्यास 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 हा एकच मुलांच्या मागे लागलेला आहे आणि आईवडील कामात गुंतलेले आहेत. त्यामुळे मुलांना हे असं मोकळं मैदानी खेळ खेळताच येत नाही आणि त्यांचा तो हसण्याचा, ओरडण्याचा, खेळण्याचा, खिदळण्याचा सगळा आवाज जो आहे ना तो एका बंद खोलीमध्ये, त्याचबरोबर बंद खोलीमध्येच म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण आपण जिथं राहतो त्याच रूममध्ये ते मोबाईल, TV वगैरे बघत बसतात आणि तिथेच त्यामध्येच ते गुंतून राहतात. पण ते बाहेरचं जे मोकळं वातावरण आहे ना ते ते एन्जॉय करू शकतात.
हा, ते कानाचा फोन, कानाचा फोन.
त्यासाठी ते आपल्याला असं बाहेर गेलं तर आपण सोशल मीडियापासून सुद्धा दूर राहतो आणि थोडंसं बाहेरचं नॅचरली वातावरणसुद्धा बघतो, फिरतो, खातो पितो. बाहेरचं जे खाणं पिणं आहे ना ते थोडंसं टाळलं तर ठीक आहे, पण थोडंसं मोकळ्या हवेत फिरायला जाणं गरजेचं आहे. असं इथं थोडंसं बाहेर आल्याच्या नंतर प्रतीक्षानं थोडीशी आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आम्ही आलेलो आहोत मोरया गणपती दर्शनाला. तर आम्ही दर्शन वगैरे सुद्धा घेतलेले आहे. तर तिथं काही मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, तर फक्त तिथं काही घेतलेला अष्टगंध घेतलेला आहे देवासाठी. आणि फर्स्ट टाईम बाहेरची कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली आहे. मी मात्र घेतलेली नाही आहे, प्रतीक्षाने आणि प्रतीक्षाच्या पप्पांनीच घेतलेली आहे. स्वामींच्या 108 पारायणाला मी सुरुवात केलेली आहे. सुरुवातीचा व्हिडिओ वगैरे मी काहीच दाखवलेला नाही आहे, कारण चालू करूस तर मला खूप म्हणजे त्याचं वाटत होतं होईल न होईल, करू की नको, त्याच गोंधळात मी होते, म्हणून मी डायरेक्ट चालू केलेलं आहे. काही कशाचाही विचार न करता. असं म्हणतात ज्याचा आपल्याला कंटाळा येतो, अगर ज्याचा आपल्याला करू करू म्हणल्यानं होत नाही, ती गोष्ट अगोदर केली पाहिजे. केली एकदा हाती घेतली तर ती पार पडते. म्हणून मी काय केलेलं आहे, कशाचाही विचार न करता, कुठला वार बघितला नाही, कुठला मुहूर्त बघितला नाही, काहीच बघितलं नाही आहे.
आणि नंतर लक्षात आलं की उद्या अमावस्या, म्हणजे अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी लक्षात आलं की मी अमावस्येच्या आदल्या दिवशी पारायणाला सुरुवात केलेली आहे. भले अमावस्या तरी मी होऊन द्यायला पाहिजे होते, पण म्हटलं नको, कारण त्याच्या अगोदर 2 दिवसापासून मी ठरवत होते. नुसत्या ठरवण्यामध्येच माझा वेळ गेला. म्हटलं त्यामध्ये माझे 2 पारायणं होऊन गेले असते, म्हणून मी कुठलाच विचार नाही केला आणि डायरेक्ट पारायणाला सुरुवात केली. तर आज माझं चौथं पारायण आहे आणि अमावस्येच्या दिवशी मी काय केलेलं आहे, म्हणजे संकल्पयुक्त मी ह्या पारायणाला सुरुवात केलेली आहे, पण अखंड हा शब्द मी वापरलेला नाही, कारण मला अखंड होईल न होईल त्याची शाश्वती मी स्वतःच देऊ शकत नाही. त्यासाठी मी अखंड हा शब्द वापरला नाही. मात्र 108 पारायणं माझ्याकडून पूर्ण करून घ्या हे मात्र मी स्वामींना सांगितलेलं आहे. असं अमावस्येच्या दिवशी थोडीशी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून बाहेर जावी त्यासाठी मी काय केलेलं आहे, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा सतत राहावी त्यासाठी थोडासा कापूर, थोडीशी लवंग, 1 2 3 लवंगा, 1 2 विलायची, थोडासा तेजपत्ता वगैरे आपल्याला टाकायचा आहे तांदळात, किंवा आपण असा जरी नुसता त्याचा धूप कापूर आरती जसं म्हणतो ना आपण, सगळ्या घरामध्ये धूप कापूर आरती आपल्याला फिरवायची आहे, किंवा एखाद्या जागेवरती जरी आपण जाळली फिरवली तरी पण चालते. त्याने थोडंसं म्हणजे एक छान पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. तर चला तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.